रेड्याच्या टकरींवरती बंदी असताना जालन्यामध्ये रेड्यांच्या टकरी लावण्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सहा जणांवरती जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रेड्यांच्या टकरीवरती बंदी असताना जालन्यामध्ये रेड्यांच्या टकरी लावल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सहा जणांवरती तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना शहरामधील नावा रोड येथील एका शेतामध्ये रेड्यांच्या टकरीचं आयोजन करून पैशांची पैज लावून रेड्यांच्या झुंजी करण्यात येत आहेत अशी माहिती तालुका जालना पोलिसांना मिळाली होती आणि त्या माहितीवरनं तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी रेड्यांच्या टकरी या ठिकाणी सुरू असल्याचे पोलिसांना आढळून आलंय. त्यामुळे या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.